एका वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने एकत्रित जमलो. ट्रबल वाढवा. खर तर सप्ताहातले कीर्तन करताना आनंद वाटतो, त्यात ते त्यात काल्याचं कीर्तन असेल आदिनाथ महाराज तर जास्त आनंद होतो. पण वर्ष श्राद्धाचं कीर्तन करताना आनंदापेक्षा दुःख जास्त होतं. याचं कारण आहे, एका व्यक्तीचं त्या घरातील व्यक्तीचं निधन झालेलं असतं आणि एक वर्ष पूर्ण झालेलं असतं. विशालजी आणि किशोरजी यांचे भाऊ आजोबा होते, माईंचे आजोबा होते. खरं सांगू, ज्या घरात आज आहे त्या घरात खरी मजा आहे. आजोबा असल्यानंतर घराचं घर पण वेगळं असतं. सौभाग्यवती चंद्रकलाताई आणि सौभाग्यवती अरुणाताई यांच्या वडिलांचं निधन झालेलं आहे. एक चिरंजीव आहेत, श्रीराम नावाचे. चांगला परिवार आहे. प्रत्येक लेखकानं, कीर्तनकारानं, भागवताचार्यानं आईचं फार कौतुक केलं. शाळेमध्ये निबंध आला, माझी आई माझा बाप कधीच आला नाही. कीर्तनामध्ये गोडवे गायले आईची, पण वडिलांची नाही गायले. ठेच लागली तर आई ग म्हणतो, पण मोठं संकट आलं तर आपण बापरे म्हणतो. आईपेक्षा काकणभर जास्त प्रेम कोणाचं असेल तर बापाचं असतं. आई आपल्या बाळाला कडेवर घेते, त्याचं कारण आहे, जे मला दिसतं ते माझ्या लेकरानं पाहावं म्हणून आई बाळाला कडेवर घेते. पण बाप बाळाला कडेवर घेत नाही, बाप बाळाला खांद्यावर घेतो. त्याचं कारण, जे मलाही दिसत नाही ते माझ्या या राजानं पाहावं म्हणून बाप बाळाला खांद्यावर घेत असतो. काकणभर जास्त प्रेम बापाचं असतं. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, आकांत करताना आपल्याला माता दिसेल, कौशल्या माता दिसेल. पण पुत्रवियोगानं दशरथ राजानं आपला देह सोडून दिला. त्या दशरथ राजाचं प्रेम लोकांना आणखीनही कळालेलं नाही. देवकी मातेचे सहा मुलं मारले, आकांत करताना देवकी माता दिसेल, पण यमुना मैयाच्या धोधो धोधो पुरामधून टोपलीमध्ये घेऊन जाणाऱ्या वसुदेवाचं प्रेम आणखीन लोकांना समजलेलं नाही. त्याचं प्रेम कुठं कमी ते सांगा. आईचं प्रेम दिसतं आणि बापाचं प्रेम दिसत नाही, एवढाच फरक आहे. बाप घराचा पाया आहे आणि आई त्या घरावरती कळस आहे. बाप घराचा पाया आहे पण आई त्या घराचा कळस आहे. बाप तलवार आहे, बाप ढाल आहे. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपती खुशाल. आई बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप जीवनामध्ये कधी रडणार नाही, पण एका वेळेला रडतो. बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. कधी रडणार नाही, पण जन्मभराचं एकदाच रडून घेतो, तो म्हणजे आपला बाप आहे. स्वतः फाटकी बनेन घालेल, फाटकं धोतर घालेल, पण आपल्या लेकाला जर जेंट्स पार्लरला जायचं असेल तर शंभर रुपये हातात काढून देणार आपला बाप आहे. आपला बाप फाटकी चप्पल घालेल, फाटकं बूट घालेल, पण आपल्या लेकराला, आपल्या नातवाला दोन हजार रुपयाचा नवा शूज आणून देईल, तो, तो आपला बाप आहे. आयुष्यभर खटाटोप करणारा कोण आहे? तो म्हणजे आपला बाप आहे. बऱ्याचशा महिला मंडळीत माझ्यासमोर, तुमचं माहेरही कुठपर्यंत जिवंत आहे? माहेरात जोपर्यंत माय आणि बाप जिवंत आहेत ना, तोपर्यंत तुमचं माहेर जिवंत आहे. माहेरामध्ये आई आणि वडील जर जिवंत असतील तर मुलीची पिशवी रिकाम्या हातानं कधीच येणार नाही. माय तांदूळ देईल, माय ज्वारी देईल, माय मटकी देईल. नसल आईकडे काही, गरिबी आपल्या आईची, अत्यंत गरिबी आपली आई, पण एक दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा का होईना आई पिशवीत टाकेल, डोक्यावरून बोट घेईल आणि कडाकडा मोडेल. माईचं अंतकरण आहे, बापाचं अंतकरण आहे. बापाची चप्पल जरी घराच्या समोर उभी असेल तरी घराला वेगळी शोभा असते. म्हणून सगळ्या महिलांना विनंती करतो, मायबाप जर माहेरा जिवंत असतील सतत माहेराला येणं जाणं करत चला, कारण हे हक्काने चप्पल सोडण्याचा उमरा तुमचा आणखीन शिल्लक आहे.
पण आणखीन एक सांगतो, माहेरामध्ये तुमचे आई वडील जिवंत नसतील तर कृपया बोलवल्याशिवाय माहेराला जाऊ नका, कारण तुमचा अपमान होण्याची दाट शक्यता आहे. कारण वडील गेले, आई गेली की तुमचं माहेर संपलं. भाऊ जे किती श्रीमंत असू द्या आणि तुमचा भाऊ किती श्रीमंत असू द्या, हे मी भोगलेलं आहे बरं का महाराज. हे काही मी कुठलं मनाचं सांगत नाही. हे सगळे मंडळी माझे लई जीवाची मंडळी, ती गायक वादक आदिनाथ महाराज असतील, भास्कर महाराज, शिवाजी महाराज आणि पांडुरंग महाराज. सात वर्ष झाले आज माझी आई जाऊन सात वर्ष आणि वडील जाऊन झाले चार वर्ष. पन्नासाव्या वर्षी आई वारलेली आणि चोपन्नाव्या वर्षी वडील वारलेले. चांगले दिवस आले आता ते निघून गेले. तुम्ही मोठे झाल्यानंतर सर्वात जास्त आनंद कोणाला होत असतो तो म्हणजे तुमच्या आई वडिलांना होत असतो. पण दिवस चांगले आले आणि ते निघून गेले. कुठेही माहेर महाराष्ट्रामध्ये कीर्तनाला गेलं तर पहिल्यांदा फोन आईचा यायचा, पोहोचलास का रे? आम्ही सोबतच असायचो. म्हणलं नाही जाईन, वेळ आणखी गेल्यावर जेवण कर, येताना सावकाशी, सोबत कोण आहे? आदिनाथ महाराज आहेत, सावकाशी या. घरी आल्यानंतर दरवाजा उघडावा. मी म्हणलं झोपले नाही का? तू येईपर्यंत झोपच नाही लागत. माय आई वारली, नंतर वडील होते. घरी आले की त्यांनी दरवाजा उघडावा. मी म्हणलं झोपले नाही का? अरे माई गेली तुझी, आता मीच तुझे माय, मी तुझा बाप. मी गेल्यानंतर ते झोपायचे, आता दोघंही गेले. मला घरी गेल्यानंतर पहिल्यांदा दरवाजा वाजावा लागतो, नाही दरवाजा उघडला तर फोन लावावा लागतो, कारण कूलरची हवा चालू असते. नंतर मग दहा वीस मिनिटांनी फोन उचलला जातो, दरवाजा उघडला जातो आणि विचारलं जातं, ठीक आहे कुठे गेलते आज? पुण्याला गेलतो. ठीक आहे, किती पैसे आले कीर्तनाचे? आईतला आणि बायकोतला हा फरक आहे. आज या वर्ष श्राद्धाला या भापकर परिवारानं फार मोठा खर्च केला. श्रद्धांजली एकच बोलून कोणाची श्रद्धांजली जात नसते. तुम्हाला श्रद्धांजली द्यायची ना आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून एकच श्रद्धांजली द्यायची. मी थोडा स्पष्ट वक्ता आहे, एखाद्याला माझ्या बोलण्याचा राग येईल, पण आला तरी काय करणार आहे तुम्ही माझं? पण खरं बोलतो मी, ऐका. माझ्या समोर असे काही माणसं बसलेले आहेत की ते आज आत्ता आपल्या आईशी आणि आपल्या वडिलांशी बोलत नाहीत, असे काही माणसं माझ्या समोर बसलेले.
मला काही नावं माहिती नाहीत कुणाची, पण मला माहिती आहे पन्नास टक्के माणसं आपल्या आई वडिलांशी बोलत नाहीत. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को तू मत भूलना, चाहे लाख कमाई धन दौलत, बंगला कोटी बनाया है, ये लाख नहीं ये खाक है सब, इस राज को तू मत बोलना. एकच विनंती, गेलात ना घरी, जन्मदात्या आईबापांच्या पाया पडा. आई पंधरा वर्ष झालं रे मी तुला बोलत नाही माझ्या बायकोचं ऐकून. दादा पंधरा वर्ष झालं मी माझ्या बायकोचं ऐकून मी तुम्हाला बोलत नाही, माफ करा बाबा मला. माफ करतील तुम्हाला. काहींच्या घरात कुत्र्याला बिस्किट आहेत पण मायबापाला भाकरी नाहीत. कुत्र्याला किती प्रेमानं बिस्किट खाऊ घाला, एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही, आणि मायबापाला फेकून भाकरवाडा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्हाला मी सांगतो, जन्मदात्या आई वडिलांची सेवा करा. नाही तर इथं बसल्या बसल्या खरं आहे बरं आहे प्रोसिजर म्हणून कीर्तनच ऐकू नका. आपल्या जीवनात काहीतरी बदल झाला पाहिजे ह्या हेतून कीर्तन ऐका. म्हणून या भापकर परिवारांना मनोभावे वंदन करतो. विशालजी असतील, किशोरजी असतील, आमचे दाजी असतील, सर्वांना साष्टांग प्रणिपात. आणि हा सर्व योग जे आमचे कीर्तनकार आणि टाळकरी मंडळी ज्यांच्यामुळे आले, आदर आमचे मित्र हरिभक्तपरायण मृदंग सम्राट आदिनाथ महाराज नेहमी या परिवारामध्ये सहभागी असतात, सुख असो दुःख असो. आणि हा सर्व परिवारही त्यांच्या नितांत कुठल्याही कार्यक्रमाला हजरच असेल आणि आहेच नेहमी. नितांत त्यांचं प्रेम या नात्यानं आदिनाथ महाराजांनी आग्रह धरला आणि घाटपिंपरीमध्ये दाजीने माझी एक सेवा घेतली होती. म्हटले महाराज तुम्हाला एक कीर्तन करावंच लागेल, म्हणून या हेतून आज या ठिकाणी कीर्तन करण्याचा सुयोग आहे. एखादा शब्द बोलण्याच्या ओघात लागला असेल, महाराज वय वय आपलं कमी पण एवढं बोलायला नाही पाहिजे, पण वय जास्त नसल्यामुळं माफ करू शकता अशी अपेक्षा करतो. आणि ही सर्व टाळकरी मंडळी, भास्कर महाराज असतील, फार मोठी माणसं आहेत ही, आमचे पांडुरंग महाराज आहेत, शिवाजी महाराज तर महाराष्ट्रातला टॉप टेनचा आवाज आहे. काय म्हटले, विष्णू महाराज आहेत, तुम्हालाही साष्टांग प्रणिपात आहे. आदरणीय सर्वच टाळकरी मंडळी, सर्वांना धन्यवाद. गोड अशी साऊंड सर्व्हिस लागली, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. दोन तासाचा कार्यक्रम आहे पण फार मोठी त्यांना खटाटोप करावं लागते. मोठं मिक्सर आहे त्यांचं, दर्जेदार साहित्य आहे. तुम्हालाही वंदन करतो आणि सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात आणि भाऊंना श्रद्धांजली देण्याकरता आपण आलात. सर्वांनी एकदा दोन हात वर करा, आपण भजनाची श्रद्धांजली वाहूया. तुकाराम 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 तुकाराम, हो तुकाराम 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 तुकाराम, हो तुकाराम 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 तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, हरे तुकाराम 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 तुकाराम.